आम्ही त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आम्ही दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ पाहिला. ते घर असं जळालं आणि मग त्या घराला मदत करायला मी भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून तसेच आमचे डॉक्टर शरद तळपाडे आम्ही सर्व इथं किराणा आम्ही घेतला आणि त्यांना द्यायला आलो, परंतु आम्हाला ते जळालेलं घर इकडे परिसरात कुठे भेटलं नाही. म्हणून आम्ही आता इथे ह्या कोणती वस्ती ही कमलेची वाडी या इथं कातकरी समाजाचे काही कुटुंब आहेत जे गरीब आहेत, त्यांच्याकडे नोकऱ्या नाही. म्हणजे बघा, आपण या लोकांना नोकऱ्या देऊ शकत नाही आणि मग आपण आम्ही अशा कुटुंबांना काही किराणा आम्ही आता या ठिकाणी देतोय. हे बघा, म्हणजे अशी घरं आहेत आजही लोकांची ग्रामीण भागात. आपण यांना, तुम्हाला घरकुल वगैरे योजना येत नाही का हो? हां, घरकुलं नाही का बरं? का बरं
हे जे यादी देऊन पण आम्हाला येते नाही हो. काही गोष्टी आमच्या फक्त इथं.
का बरं काय येते नाही? अरे घरकुल योजना ही तुमच्या सारख्यांसाठीच आहे. बघा, मी माननीय मुख्यमंत्री साहेब या माध्यमातून तुम्हाला एक आव्हान करतो की आपण ह्या ज्या घरकुल वगैरे ज्या योजना आणल्या ह्या कोणासाठी आहे? ज्यांच्याकडे घरं नाही. आता उद्या जर इथं हा इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुका पावसाचं माहेरघर आहे, इथं जर एकदा पाऊस सुरू झाला तर पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाऊस थांबत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये डोंगराच्या किनाऱ्याला वसलेलं ही वस्ती कमळीची वाडी या आंबोली गावाच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये ही ग्राम ही वाडी, मी ह्या सरपंचांना त्यांना आवाहन करतो, त्या घरांच्या घरकुलं देताना तुम्ही सिनियरिटी वगैरे काय बघता, कोणी आधी फॉर्म भरला, कोणाचा किती नंबरला आहे ते न बघता गरज कोणाला जास्त आहे त्याला द्या. कारण मी अनेक ठिकाणी पाहतोय ज्याला घर आहे, पक्के घर आहे त्यालाही घरकुल, ज्याची चांगली परिस्थिती त्यालाही घरकुल. अरे मग हे जे हातावर जगणारे कुटुंब आहे, हे बघा, हे अशा कुडाचे घरं करून राहत आहे, हा कच्च्या घरांमध्ये राहत आहे, मग यांना पक्की घरं नाही द्यायची, मग योजना आहे तरी कोणासाठी?
कच्च्या कच्च्या घरामध्ये
म्हणून मी माननीय तहसीलदार साहेबांना, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक विनंती करतो की तुम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये या अशी सर्वे करा आणि ज्यांना खरंच घरांची गरज आहे हे सगळे नियम बाजूला ठेवून, नियम कोणासाठी कोण बनवतो? आपणच बनवतो. मग त्या नियमाचा आधार घेऊन आज जो भ्रष्टाचार होतो ना महाराष्ट्रभर तो थांबवा आणि ज्यांना घराची गरज आहे त्यांनाच घरं द्या. आपण ह्या परिवाराला हे एक तिकडे घ्या, घ्या ना, एक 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 घ्या तिकडे त्या, हां ठीक आहे, चला हे राहू द्या. आणि हे तेलाचं राहू द्या, हे हे एक घेऊन टाकून देतो ना, ठीक आहे. हे एक दिलं नाही, दोन, हा एक घ्या, एक एक कुठे तिकडे का आपल्या अजून?
नाही, एक यांना द्या. आज या ठिकाणी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील कमळीच्या वाडी या ठिकाणी आलोय. बघा या घरांची अवस्था कशी लोक राहतात. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यात हे पावसाचं माहेरघर आहे, परंतु इथे आजही लोकांना कच्च्या घरात राहायला लागतं. शासनाकडे आणि या सरपंचाकडे ही मागणी आहे आमची का यांना प्रायोरिटीवर यांना घरकुलं देण्यात यावी आणि म्हणजे त्यांचं जीवन सुकर होईल आणि ते त्यांचे राहायला सक्षम राहतील ते.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर हीच समस्या आहे. म्हणजे आपण ज्या घरकुलासाठी याद्या बनवतात आणि मग यादीनुसार त्यांना नंबर लागतो. अरे पण जर एखाद्याचा पन्नासावा नंबर आहे आणि त्याला घरच नाही आहे, मग तुम्ही हे मधले जे एकोणपन्नास जे नंबर आहे ना ते वगळून ते घर त्याला दिले पाहिजे. तुम्ही तो अर्ज कधी केला म्हणजे तुमच्या हातात, म्हणजे ग्रामपंचायत सुद्धा लॉबी करते, सत्ताधारीची यांची यादी वेगळी. हे अशी कुडाचे घरं करून राहणाऱ्या लोकांसाठी <clears throat> घर नाही मग कोणासाठी? दाखवा घर एक मिनिट या इकडं. हे बघा, ही अशी परिस्थिती आहे. सांगा, हे हे असं आहे. पाऊस आल्यानंतर हे बघा साप विंचू. ही आजही जर आपण ह्या त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये प्रत्येक गावात गेलो की गावाला लागून अशी वाडी आहे आणि त्या वाडीची दुरवस्था अशी आहे. म्हणून मी आपल्या त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी तालुक्यामध्ये नवे नवे या पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये प्रत्येकाच्या प्रत्येक आमदाराला मी प्रत्येक विधान विधानसभेच्या आमदाराला माझी एक विनंती आहे की तुम्ही ना हे सर्वे करा, शासकीय स्तरावर करा, कसे करा, परंतु ज्यांना घरं नाही आहे घरकुलं फक्त त्यांनाच द्या. ज्यांना घरं आहे मग ते तुमच्या वशिल्याचे असले तरी त्यांना देऊ नका. वशिल्यावर घरकुलं देण्याचा कार्यक्रम बंद करा. पूर्ण महाराष्ट्रातून मला फोन येत आहे, ज्यांना घराची गरज आहे त्याला घर नाही आणि ज्यांना घराची गरज नाही त्याला दोन दोन घरकुलं. तर हे सगळं थांबवा आणि या गोरगरिबांच्या मदतीला उभे राहा. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.